प्रत्येक दशकामध्ये असे एक एक व्यक्ती पाठवलेले आहेत ज्यांच्या मार्फत आमच्या भागाची, पंचक्रोशीतील काही लोकांची सेवा होतीये. मला खरं तर ह्या गोष्टीचं जास्त समाधान आहे की या मातीत बसवेश्वरांसारखे, उमाकांतजी राठोड सारखी लोक होऊन गेले आणि तसे याच्या पुढे देखील घडावे.
विद्यार्थ्यांसाठी विविध योजना राबवणारा युवा कार्यकर्ता सन्माननीय महेश अण्णा बिराजदार यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला उद्बोधन करावं.
भारी बात करता है महेश दादा बिराजदार.
आज कैलासवासी बसवेश्वरांना नरोळे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मंचावरती उपस्थित आमचे नेते मिलन दादा सुरेशजी हसापुरे, धोत्रीचे इरा गुरुजी काका, भीमशा काका पाटील, श्रीशैल काका दुधगी, आचेगावचे दत्ता काका पाटील, कोडले सावकार, काय होते तसंच वकील साहेब ज्यांनी त्यांचा
त्याला जरा सेटिंग करून द्या राव.
सांगितलं, त्यांच्याकडे आठवणींचा भंडार आहे, पण आम्ही अगदी दोन तीन वर्षाचे होतो, राजकारण काय कळत नव्हतं, पण आज जिथं कुठं पण फिरतोय तिथे बसवेश्वरांचं नाव निघतं, त्यांचे पाठीमागच्या आठवणी सांगितल्या जातात आणि ते ऐकून मनाला एक समाधान वाटतं की बाबा देवाने प्रत्येक दशकामध्ये असे एक एक व्यक्ती पाठवलेले आहेत ज्यांच्या मार्फत आमच्या भागाची, पंचक्रोशीतील काही लोकांची सेवा होतीये. मला खरं तर ह्या गोष्टीचं जास्त समाधान आहे की या मातीत बसवेश्वरांसारखे, उमाकांतजी राठोड सारखी लोक होऊन गेले आणि तसे याच्या पुढे देखील घडावे. माझ्याकडे बसवेश्वरांना काम करताना मी पाहिलं नाही किंवा माझ्याकडे आठवणी नाहीत, पण इथं जसं वकील साहेबांनी आठवणी सांगून अर्धा तास भाषण केलं तसं माझ्याकडे भाषण करायला काही नाही. पण एक मात्र नक्की सांगू शकतो, आज त्यांच्या कारकिर्दीला साजेसा उपक्रम तुम्ही घेतलाय. आपल्या या रक्तदानाने भविष्यात एखादा मरणाच्या दारात असलेल्या व्यक्तीचे प्राण वाचतायत. हा उपक्रम खरंच त्यांच्या आजच्या कार्यक्रमाला साजेसा आहे. आणि इथून पुढे देखील मी एकच अपेक्षा करेल की शरीरामध्ये रक्ताचा थेंब असेपर्यंत आपल्या कुटुंबाकडून ही जनसेवा व्हावी, ही समाजसेवा व्हावी आणि जिथून कुठून बसवेश्वरांना बघत असतील तर त्यांना एक स्वाभिमान किंवा त्यांना आदराने त्यांची मान ताठ व्हावी असं काम या नरोळे परिवाराकडून कायम होत राहावं. आणि आपल्या जमलेले जे काही कार्यकर्ते बसवेश्वरांनी तयार करून गेले, आपल्या शरीरात रक्त असेपर्यंत या रक्ताचा वापर या समाजासाठी उपयुक्त व्हावा एवढी अपेक्षा ठेवतो आणि परत एकदा श्रद्धांजली अर्पण करतो आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.